नमस्कार मित्रांनो, आम्ही इकडं रानामध्ये आला होता फिरायला. गार हवा सुटली आणि साक्षी काय घरी वापस येईना झाली, म्हणती दिवस मावळा जाऊ आणि संध्याकाळी जाऊ. अय किती चल ना घरी
आलो का तुम्ही डबल?
चल.
नाही मला यायचं, जावा तुम्ही.
काय यायची नाही, चल.
आ करमायला येतं घरी काय आहे व?
काय घरी काय इथं काय आहे? ह्या काय किती इथं झोप
कसलं वारं गार सुटले.
ही इथं झोपलं, झोपी गेलं इथं सोयाबीन.
आ
अरे बाबा सोयाबीन बिबीन मोडची होत. ए किती ही गेला झोपी, बघ ती पण झोपी घ्यायचं.
घरी चल चल म्हणायले तर झोपायचं. यानं कसं झोपल्या सोन्या? झोपा.
जेवण करून आलीस का तू?
आले मी जेवण करून.
चल मला जेवायचे अजून, मला भूक लागली आता, दुपार झाली दुपार झाली मला जेवण लागलं खावाय तू.
नाही घरी जेवाय आता. खावा हे गवत.
ए तूच खा, तूच खा ही सोयाबीन.
जेवाय नाही.
कसली आली सोयाबीन, खाती का तू?
झोपायचं एक झोप काढा.
चल काय घरी काय आहे इथं तरी?
काय घरी बोंबलं ठेंडायला का? आ घरी गेला तर पायच नसते घरात.
कुठे बोंबलं कुठे बोंबलं हिंडतोय?
माहित नाही का कुठे हिंडता ती? पडायचं गपचिप.
चल लवकर लागले.
नाही मी येणार.
मग मी एकटा जायचो घरी.
जावा मग.
नग तुला बी न्यायची.
चला नाही.
चल चल.
<laughs> झोपायचं ना, कसं झोपलं झोपा.
कसं हे असं का पालत मला राहिलंय का भान? बघ ते कसं पालत झोपलं का?
गार हवा आली कसली भारी.
हा हा आणि तसं पाल तसं पालत झोपू का मी?
झोपायचं तर नाही.
बघ तो तो कसं झोपलं तो ती किर्या आहे का?
झोपा की मग, कसं बी झोपायचंय. कसं झोपायचं तसं झोपा.
पण काय आता आला एक दोन तास झालं, आता आला जायचं तर नाही
नाही आताच नाही जायचं, चार पाच वाजता जायचं.
का? चार पाच वाजता कशाला?
हम्म हो का, मला सायाचा काटा सापडलाय.
हा हा काय
सायाचा सायाचा
काय साया ओय कशाचा काटा आहे मित्रांनो? ही कमेंट मध्ये सांगा. साक्षीला गावसाला ही काही पण किती म्हणते साचा काय सायाचा कान काय तरी मला काय माहित नाही. ए चल काय लवकर बोर.
नग व
आई ही मागा लांब गेली आता घरापर्यंत गेले असताना आई ती अजून आपल्या अजून आपल्या लांब जायचं.
जाऊ द्या की मग. कसलं वारं बघा, गार सुटले. मला झोप यायली तर मी झोपणार आहे आता.
हम्म गार इथं आयचं आणि ते आहे कोट्यामध्ये.
नाही मी झोपणार आहे. कसलं साफ आहे कोट.
कसलं साप आहे कोट कोट पण पडले काय की सगळं पावसानं.
जाऊ तुम्हाला जायचं तर मग. हा समजा पडलंय.
कुठं जाय का थोडं तरी माणसानं.
नाही वा पुन्हा जाऊ की काय काम आहे बरं घरी?
आता खरं म्हणून जायलोय आम्ही, आता पुन्हा मी थांबणार नाही. आज सांगायले खरं म्हणून जाय कुठं
जाऊ तिकडं, माकडं आली तर वडाला.
मग मला मी मलाच भिवून पळते ती, मीच दिसतोय माकडा. मला बघितल्या बघितल्या सणात पळते ना.
बर जाऊ मग.
आता खरं जायलोय पण आता थांब ना.
चला बी उठवा, ऊन आलंय बघा.
उन्हाचं तर काही पडलं बाबा उन्हाचं. चला लवकर चल.
चला माय मागत असता. उठा चला, उठवा की चला बी मग.
हा
उठवा की
ह्याला इथंच ठेवून जायचं आपल्या, आपण दोघं जाऊ.
इथंच यानं एकटंच का मग?
राहू दे इथंच. तो त्याला गार झोप येईल उन्हाचं. सोयाबीनवर सोयाबीनची
बसावं म्हणलं तर नाहीच. उठ उठ उठ, मागच हात पडा येतं यावं तुमच्या डोके मालिश करते.
भूक लागली का?
पडा झोपा येतं.
नको रे नगे, मला काम आहे बाहेर जरा गावात जायचं.
काय काम आहे?
गावात काम आहे.
जाऊ मग एकटेच.
बरं चल, मला घरी थांबायचंय.
नुसतं हिंडायचं येड लागलंय, बसायचं तर नाहीच.
वा बसायचं तर नाही, बसलो नंतर काय केलंय, मागापासून बसलोय की का आता बसूनच राहू का?
हा कधी झोपा राहू द्या. ह्या ह्या इथं मालिश करते.
का मा धंद्यात तर
झोपा, गार हवा येत. झोपा झोपा की.
मग माझ चला हो का आपलं आता बाद झालं नाटक तो है तार उबान तेरे नाटक बहुत हो गए, चलो आप बाद झालं काय तरी आता एकटीच बस यायला मग आम्ही जायला दोघ बिचारा. ए उठे तो ती उठून बघतो बघायला हाय का माकडाने बघायला ती उठून हाय का
हम्म चला मग मला चला.
उठलं ती पण त्याची बी हम्म हा चला उठ की मग. हा चला.
चप्पल हुडकायले वा.
हम्म चेपल होय काय, चल लवकर. गिरण गेल्या म्हणे कवर बी बसायचे तर त्याच्यामुळे सांगितलं नाही तुला रानाकडे फिरायचं लहान असं करा लय बोर होईल.
अगं माय घरी काय मग बसायचं तर नाही, यायचं की जायचं लगेच.
हा चल. हा चला चल लवकर, लय घोटाळा घाल नको
येईल की मग. चला जावा मग, मला नाही यायचं.
का
मागच हात यायला तरी.
तुला सांगायचं का? अय अय लय मारेन काठीने तो कोट्याची काठी आहे, कोट्याच्या काठीने मारेन रपा रप रपा रप रपा रप रपा रप मार कहिला.
चला
चल चल ग बुटे, चल ग बुटे, चल ग बुटे, चल ग बुटे, चल ग बुटे.
वड नका तसं. इकडून कुठं काट्यातून?
मग कुठून जायचं?
हा
कुठून कुठून? हा होय तिकडून का?
इकडून चला
चला आजूक चाल जाय, आपल्याला उशीर लागते मरणाचा, त्याच्यामुळे मागा चल चल म्हणलं.
चला.
आई ती बोलवली तेव्हा नाही आली, आता लागली यायला. तुला काय कळतंय का नाही का? हा मागापासून तुला का काय कळत नाही?
नाही मला कळत तुमच्या वाणी सर का.
मागापासून नाही ना तुला चल चल.
बरं राहू द्या, काय काम नाही घरी काय एवढं हे करायला.
हा हा घरी काय काम मला काम असतं ना तुला काय?
काय काम असतंय?
मला जायचंय गावामध्ये काम आहे.
गावात जायचंय. गावातच बसा जावा, जेव्हा यायचं नाही घरी.
हा गावात काय तूच बस की इथंच, मी जातो जेवण करतो, तू बस बस येतच कोट्यामध्ये.
बरं बसू का? जावा जावा
हा हा चलाय बाई, मग म्हणलंय तू मेरी चल, तू मेरा पागल है, है
जावा. काय बी कसं म्हणता व किर्या कोणी?
मैं तेरा राजा तू मेरी रानी,
हा त्याच्या पुढं
उनकी प्रेम कहानी, चलो रे चलो.
हा चला गपचूप, कालवा करू नका माणसं इथं.
कुठं आहेत मग?
हे काय राण्याने दिसणार का? नाव ठेवायचं उगाच.
मग काय खातेत का? काय कोण नाव ठेवतोय?
मग चला, आपल्याला नाव नाही ठेवत नाहीत का?
कोण कोण नाव ठेवतोय? कशा कशामुळं कश हम्म चला.
धिंगाणा करत चलायला. चला गपचूप.